सोळा नोव्हेंबरपासूनच भाविकांची गर्दी ही नियमानुसार ठरवून दिलेल्या नियोजित वेळेतच होत असल्याने आणि परंपरेनुसार गडावर मंदिराच्या अवतीभोवती दिवाळीच्या काळात पणत्यांचं प्रज्वलन हे केलं जात असल्यामुळे पहिल्या दिवसापासूनच दर्शनासाठी आलेल्या भाविकांनी दीपज्योत केल्यामुळे मंदिर परिसर दीपज्योतीने उजळून निघाला होता. साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्धे पीठ म्हणजे श्री क्षेत्र सप्तशृंगी गड. कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती मंदिर अठरा मार्च दोन हजार वीस पासून बंद होते. तब्बल आठ महिन्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व मंदिरे खुली करण्यात आल्यामुळे श्री क्षेत्र सप्तशृंगी गडावर आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. गेल्या सात ते आठ महिन्यापासून गडावरील ग्रामस्थांवर अतिशय हालाखीची परिस्थिती निर्माण झाली होती. परंतु दिवाळीच्या मुहूर्तावर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सोळा नोव्हेंबरपासून महाराष्ट्रातील देवस्थाने खुली करण्यात यावी असे आदेश केल्यानंतर भाविकांमध्ये व ग्रामस्थांमध्ये आनंदाची लाट निर्माण झाली होती. मुख्यमंत्र्यांनी सर्व देवस्थानांना कोरोनाचे नियमांचे पालन करून सप्तशृंगी निवासिनी देवी ट्रस्टतर्फे भाविकांना वेगवेगळ्या सूचना देण्याचे आवाहन केल्यानंतर देवस्थान ट्रस्टच्या वतीने भाविकांची गैरसोय होणार नाही ही काळजी घेण्यात आली.
सात ते आठ महिन्यापासून जे महाराष्ट्र महाराष्ट्रावरती जे संकट होतं ते आज रोजी थोड्याफार प्रमाणात का होईना त्या संकट दूर झालेलं आहे. तरी मी सप्तशृंगी गडावरील ग्रामस्थ तसेच मी माजी सरपंच आणि ग्राम ग्रामस्थ यांच्या वतीने मी माननीय मुख्य साहेब मंत्री साहेबांचे व राज्य शासनाचे आभार मानतो. आणि येणाऱ्या सप्तशृंगी गडावरती भाविकांनी मास्क आणि सॅनिटायझरचा वापर करावा.
हे देवस्थान खुले झाल्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, आम्हाला जे देवस्थान खुले झाल्यामुळे पण कसं आहे की सप्तशृंगी गडावरती जे आठ महिन्यापासून जे कोरोनाचं प्रदूषण होतं ते आज रोजी आम्हाला आम्हाला आमच्या रोजीरोटीचं दूर झालेली आहे. तर अति आनंदाची गोष्ट आहे की माननीय मुख्यमंत्री मंत्री साहेबांनी जे लॉकडाऊन खोलल्यामुळे आम्हाला आज थोड्या प्रमाणात का आमच्या रोजीरोटी चालू झालेली आहे.
नमस्कार. अ, सप्तशृंगी गडावर कालपासून अ, राज्य शासनाच्या गाईडलाईननुसार दर्शन चालू केलेले आहे आणि ह्या दर्शनानिमित्त जी भाविकांसाठी जी काळजी घेणार आहोत आपण कोविडच्या या स- अ, परिस्थितीमुळे, तर ती सगळी पाळली जाते. मग त्यामध्ये मास्क कंपल्सरी असो, सोशल डिस्टन्सिंग आणि सॅनिटायझरचा प्रॉपर सगळीकडे आपण व्यवस्था केलेली आहे. आणि परंतु आता दीपावलीच्या सुट्टींमुळे जी गर्दी झाली आहे, तर ती आपल्या सगळ्या भाविकांना आमची विनंती आहे की या काळात आपण सगळ्या प्रशासनाला, ट्रस्टला आपण मदत करून आपली स्वतःची आणि आपल्याबरोबरच नागरिकांची, भाविकांची आपण काळजी घेण्यासाठी सर्वतोपरी मदत करावी. ट्रस्ट पूर्ण जबाबदारीने सगळं यासाठी प्रयत्न करत आहे की हा जो प्रादुर्भाव आहे कोरोनाचा, आपण जेवढे शक्य असून टाळून आपण आपल्या भगवतीचे दर्शन घेऊन सगळ्यांनी आपल्याला एकमेकाला मदत करत चांगल्या पद्धतीने हे पार पाडायचं आहे.
अ, येणाऱ्या भाविकांसाठी आपण कुठले नियम लावले का सर?
जे राज्य शासनाचे नियम आहेत कोविडसाठीचे, सोशल डिस्टन्सिंग, मास्क कंपल्सरी आणि सॅनिटायझर्स जे आपण देतोय त्याचा प्रॉपर पालन करणे, ज्या गाईडलाईन्सप्रमाणे आपण दर्शनासाठी जे सोडतो त्याचं पालन करणे आणि व्यवस्थापनाला मदत करणे, जेणेकरून आपलेही दर्शन सुखकारक होईल आणि बाकीच्या येणाऱ्या भाविकांच्याही सुखकारक होईल आणि ह्या आजारापासून आपण लांब राहू, याच्यासाठी प्रत्येकाने काळजी घ्यावी ही आम्ही नम्र विनंती करतो.
जय माता की। आज बहुत ही सौभाग्य का दिन है। पच्चीस मार्च को जब लॉकडाउन लगा था कोरोना की स्थिति में, तभी से दर्शनार्थियों के लिए सही सप्तशृंगीगढ़ सप्तशृंगी माता का मंदिर भक्तों के लिए दर्शन के लिए बंद कर दिया गया था। नित्य पूजा अर्चन पुजारी लोग करते थे और आज भगवान की कृपा से, भगवती की इच्छा से पुनः आठ महीने के बाद दर्शनार्थियों के लिए, सभी प्रेमियों के लिए, भक्तों के लिए भगवती के दर्शन के लिए मंदिर खोल दिया गया है। आज सुबह से ही भक्तों का तांता लगा हुआ है, हजारों की संख्या में भक्त दर्शन के लिए आ रहे हैं। अलग अलग राज्य से आ रहे हैं, महाराष्ट्र से आ रहे हैं, गुजरात से आ रहे हैं, उत्तर प्रदेश से आ रहे हैं, मध्य प्रदेश से आ रहे हैं। और भगवती आज प्रसन्नचित्त है, क्योंकि माँ है ना, अपने पुत्रों के बगैर, अपने बच्चों के बगैर कैसे रह सकती है। आज जब बच्चे उससे मिलने के लिए आ रहे हैं तो भगवती बहुत प्रसन्नचित्त है और भगवती सबकी मनोकामना पूर्ण करे, यही बारंबार हम हमारी प्रार्थना है और बारंबार निवेदन है कि सभी दर्शनार्थी आए, सबकी मनोकामना भगवती पूर्ण करे। और आज ही बहुत सौभाग्य का दिन है कि भगवती ने सभी दर्शनार्थियों के लिए मंदिर खोले, सभी पर कृपा करे, सभी पर अपना अनुग्रह प्रदान करे। जय माता दी।
आठ महिन्यानंतर माझ्या आईच्या दरबारात येण्याचं आज मला सौभाग्य लाभलं. आठ महिने आईच्या प्रेमा वाचून, दर्शना वाचून जी माझ्या मनाची खंत पूर्ण होत नव्हती, आज मला दर्शन घेण्याचा योग आला. मी सरकारचे, प्रशासनाचे, व्यवस्थापनाचे, सगळ्या ट्रस्टींचे आणि या गावकऱ्यांचे आभार मानतो. त्यांनी इतकी चांगली व्यवस्था केली आणि पाडव्याच्या दिवशी आज हे मंदिरं सुरू केल्यामुळे इथल्या लोकांना जो रोजगार थांबलेला होता तो रोजगार सुरू झाला. सगळीकडे चहलपहल आली आणि एक आनंदाचं वातावरण तयार झालं. त्यामुळे भविष्यात येणारा जो काळ आहे, आपण सगळे मिळून या कोरोनावर मात करू शकतो आईच्या आशीर्वादाने आपण या कोरोनावर मात करू आणि विजय नक्कीच मिळवू अशीच आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
Video journalist Somnath Mankar, Saptashrungi Gad, Nashik येथून.